हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की BAMS cap round 1ची Choice Filling नेमकी कशी करायची. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला Choice Filling किंवा counseling करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता आपली SML list आहे ती 6 तारखेला येणार आहे, राईट. सो त्यावरून आपल्याला न्यू SML rank आहे जो आपला ग्रुप बीसाठी, ग्रुप बी म्हणजे काय तर BAMS, BHMS आणि BUMS यांच्यासाठी आपला SML rank नवीन हा समजणार आहे. येस. आणि त्याच्यानंतर जी चॉईस फिलिंगची डेट आहे 8 ते 10, त्याच्यामध्ये आपल्याला चॉईस फिलिंगची लिस्ट ही तिथे अपलोड करायची आहे, राईट. सो आता सर्वात पहिले आपण हे बघूया की चॉईस फिलिंगची लिस्ट कोणत्या क्रायटेरियानुसार आपण तिथे बनवायला पाहिजे. ठीक आहे. Then नंतर बघा, आता सर्वात first SML rank. So SML रँकनुसार आपल्याला तिथे चॉईस फिलिंगची लिस्ट ही आपण बनवू शकतो. कसं तर बघा, आपला SML रँकनुसार आपण बघू शकतो की जो SML rank आहे, ठीक आहे, त्यांनी आपल्याला समजेल की आपला महाराष्ट्रात कितवा नंबर आहे, राईट. सो त्याच्यानुसार आपल्याला हे चान्सेस कळतात की आपला नंबर लागेल किंवा नाही लागणार, राईट. Then नंतर आहे कॅटेगरी रँक. आता कॅटेगरी रँकनुसार कसं तर कॅटेगरीमध्ये आपण कितव्या नंबरला आहे, आपल्या जी कॅटेगरी असते, ओके, आपली स्वतःची जी कॅटेगरी आहे एक, त्याच्यामध्ये आपण कितव्या नंबरला आहे त्याच्यावरून देखील आपली जी सीट अलॉटमेंट आहे ही ठरत असते. म्हणजे कसं, फर्स्ट SML रँकवरून ठरेल आणि त्याच्या आतमध्ये पण आपली जी कॅटेगरी रँक आहे त्याच्यावरून आपली सीट अलॉटमेंट ठरणार आहे की आपल्याला कॉलेज मिळेल की नाही, राईट. Then नंतर बघा सीट्स. Then depend करतं सीट्सवर. सीट्सवर कसं की महाराष्ट्रामध्ये टोटल सीट्स किती आहे BAMS, BHMS आणि BUMS ह्या, आणि त्यापैकी देखील आपल्या कॅटेगरीसाठी किती सीट्स आहे त्यावरून आपल्याला कॉलेज मिळेल की नाही हे ठरत असतं, राईट. इथपर्यंत समजले. Then नंतर बघूया की सिक्वेन्स ऑफ कॉलेज हा मेन मुद्दा आहे. ठीक आहे. आता बरेच स्टुडंट्स याच्यामध्ये चूक करतात. ठीक आहे. आता फर्स्ट आपली चॉईस फिलिंगची लिस्ट आपण करणार आहेत किती, 8 ते 10मध्ये. येस. सो त्याच्यानंतर आपला रिझल्ट लागेल, राईट. सो पहिल्या वेळेस जी पहिली लिस्ट येईल, ठीक आहे, त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the स्टुडंटला कॉलेज अलॉट होणार नाही आहे, चॉईस not available असं तिथे लिहून येणार आहे. हे नक्की होणार आहे, हे प्रत्येक वर्षी होत असतं. ठीक आहे, माझ्या वेळेससुद्धा हे झालेलं होतं, राईट. सो ते असं का होतं याची महत्त्वाची हे म्हणजे की आपण सिक्वेन्स कसा भरला कॉलेजचा. आता सिक्वेन्स कसा भरला हे काय इम्पॉर्टंट आहे, कारण बघा आता स्टार्टिंगला जो फर्स्ट राऊंड असतो त्याच्यामध्ये अर्धेच कॉलेज त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करत असतात स्टार्टिंगला, ओके. टोटल कॉलेजेस तिथं येत नाही, ठीक आहे. त्यामुळे काय होतं, आता ज्या विद्यार्थ्यांनी सिक्वेन्समध्ये सर्वात पहिले सपोज मुंबईचं कॉलेज टाकलेलं आहे, राईट, एका विद्यार्थ्यांनी, आणि एका विद्यार्थ्यांनी सपोज परभणीचं कॉलेज टाकलेलं आहे. ठीक आहे, हे एक्झाम्पल आहे, ओके, रिअल नाही आहे, मी एक्झाम्पल समजून सांगत आहे, राईट. सो पण आता काय झालं आहे, आणि मग यांनी एकदम लास्ट नंबरला परभणीचं टाकलं होतं आणि यांनी एकदम लास्ट नंबरला मुंबईचं टाकलं होतं, राईट. सो आता काय होणार याच्यामध्ये पॉसिबिलिटीज काय आहे की सेकंड नंबरच्याला सीट फर्स्ट राऊंडला मिळणार नाही, तर एक चॉईस not available येऊ शकतं. काय येऊ शकतं, तर फर्स्ट जो राऊंड असतो त्याच्यामध्ये टोटल कॉलेजेस हे त्याच्यामध्ये येणार नाही. ओके, म्हणजे टोटल कॉलेजेस तिथे त्यांचं जे सीट मॅट्रिक्समध्ये येणार नाही आणि परत फर्स्ट राऊंडला ते अलॉटच होणार नाही. ठीक आहे, सो अर्धेच कॉलेजेस फर्स्ट राऊंडमध्ये येत असतात. म्हणून काय झालं की इथपर्यंतचे सर्व कॉलेजेस फर्स्ट राऊंडला अलॉट झाले होते, म्हणून यांना फर्स्ट राऊंडला सीट मिळाली आहे. पण यांनी Choice Filling करताना जे कॉलेजेसला याच्यामध्ये मिळणार होते, ठीक आहे, फर्स्ट राऊंडमध्ये ते कॉलेजेस लास्टला टाकले आणि ज्या कॉलेजचे अजून हेच आलं नव्हतं, ठीक आहे, जे सेकंड राऊंडला येणार होते कॉलेजेस तर ते आधी टाकले. म्हणून काय होणार आहे, त्यांच्या पुढे येणार आहे की choice not available. Yes, so समजलं एवढं? म्हणजे की तुमची सिक्वेन्सवरून तुमचं हे ठरतं की तुम्हाला पहिल्या राऊंडला पण सीट मिळेल की नाही मिळेल. पण मग नंतर आता सेकंड राऊंड जो असतो, ठीक आहे, तर मग सेकंड राऊंडला सर्व कॉलेजेस हे येत असतात, मग तेव्हा तुमचा इथे नंबर लागणार आहे, म्हणजे तुम्हाला तिथे सीट मिळणार आहे. सो फर्स्ट राऊंडला घाबरून जायचं नाही आहे सीट नाही मिळाली तर, कारण आपल्याला सेकंड राऊंडला हा चान्स असतो. ओके, एवढं क्लिअर झालं आहे. Then नंतर अजून सिक्वेन्सचा इम्पॉर्टन्स काय की आपल्याला टॉपचं कॉलेज मिळतं की नाही. टॉपचं कॉलेज, आता बऱ्याच जणांना मार्क्स खूप चांगले आहेत. ओके, मला मॅसेज आले आहेत बऱ्याच जणांचे, ठीक आहे, त्यांना 350 प्लस तर बरेच जणं आहेत. येस, 398, 385 असे वेगवेगळ्या मार्क्सचे आहेत, 350 प्लस मार्क्सचे स्टुडंट आहेत आणि 330 पण वाले पण स्टुडंट आहेत. येस, सो बघा ज्यांचा रँक बेसिकली 3 लाखच्या आत आहे, ओके, किंवा 3.5 लाखच्या आत आहे. येस, सो त्यांना एक टॉपचे कॉलेजेस मिळू शकतं याचा आपण एक अंदाजा लावू शकतो. येस, पण आता त्यांची चूक कुठं होईल, जर त्यांना ॲव्हरेज कॉलेज मिळालं तर त्यांची चूक होईल त्यांच्या चॉईस फिलिंगमध्ये, चॉईस फिलिंगच्या सिक्वेन्समध्ये. कशी, कारण ते काय टाकतील तर ते कॉलेज त्यांच्या हिशोबाने टाकणार, बरोबर. आणि जर त्यांनी कदाचित ॲव्हरेज कॉलेज जर वरती टाकले आणि जे बेसिकली टॉपचे असतात ते जर खाली टाकले तर मग त्यांना ॲव्हरेज कॉलेज मिळून जाणार. येस, पण त्यांच्यावर कमी मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांनी जर आधी टॉपचं कॉलेज टाकलं, ठीक आहे, नंतर ॲव्हरेज कॉलेज टाकलं तर मग त्याला टॉपचं कॉलेज मिळतं. सो हे आहे तुमच्या सिक्वेन्सचा इम्पॉर्टन्स. कारण बघा आता कॉलेज का मॅटर करतं, तुम्हाला वाटत असेल की ॲव्हरेज मिळावं का टॉपचं मिळावं, त्याच्यात no problem. Yes, but college matter करतं, कारण आपण 5 वर्ष आपल्या डिग्रीचे तिथे आपण घालवणार आहोत, आपल्या लाईफचे 5 वर्ष तो एक मोठा पार्ट असणार आहे, कारण आपण त्या 5 वर्षामध्ये तिथे एक वेगळी पर्सनॅलिटी बनणार आहोत आणि तेच आपल्या पुढच्या वर्षी पुढचे जितके पण आपण लाईफ जगणार आहोत तर ती पर्सनॅलिटी तीच समोर आपण घेऊन जाणार आहोत. सो त्याच्यामध्ये ती पर्सनॅलिटी बिल्डअप करण्यासाठी आपल्याला ते कॉलेज कोणतं आहे, कोणतं मिळत आहे ते इम्पॉर्टंट ठरतं. म्हणून जर तुम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे असेल, तुमच्या आवडीनुसार टॉपचं कॉलेज पाहिजे असेल, तर तुमची सिक्वेन्स ही प्रॉपर पाहिजे. ठीक आहे. तुम्हाला सर्व कॉलेजेसची माहिती पाहिजे की कोणतं कॉलेज कसं आहे, त्याचा पेशंट फ्लो किती आहे, त्याची फीस किती आहे, टॉप रेटेड आहे की नाही, का ॲव्हरेज आहे, न्यू आहे की ओल्ड आहे, ह्या गोष्टी तुम्हाला तिथे महत्त्वाच्या असल्या पाहिजे, तिथे तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. येस. तर नंतर आपण बघू शकतो की प्रॉपर स्ट्रॅटजी पाहिजे. तर प्रॉपर स्ट्रॅटजी कशाची? सो बेसिकली ज्यांना ज्यांना गव्हर्मेंट कॉलेज पाहिजे, ओके, बऱ्याच जणांचे हा पण मेसेज आला आहे मला की मॅम आम्हाला गव्हर्मेंट पाहिजे आणि त्यांना गव्हर्मेंट लागतंही, पण केव्हा लागतं, त्यांचे चान्सेस असतात स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये गव्हर्मेंट त्यांना मिळतं. येस. सो पण त्यांना कसं आहे, त्यांना तेवढी रिस्क घ्यावी लागणार आहे की स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडपर्यंत फक्त आणि फक्त गव्हर्मेंट कॉलेज टाकणार ते. येस. मग स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडपर्यंत फक्त गव्हर्मेंट कॉलेज टाकलं त्यांनी आणि मग जर त्याच्यानंतरही त्यांचा नाही लागला नंबर आणि त्यांना सेमी घ्यावा लागेल नाही लाजाने, पण सेमीचेही सीट्स कमी उरून जातील, मग त्यांना चांगले मार्क्स असूनही ना गव्हर्मेंट मिळणार ना सेमी मिळणार. सो याच्यासाठीच तुम्हाला प्रॉपर स्ट्रॅटजी पाहिजे की तुम्हाला कोणत्या राऊंडमध्ये किती कॉलेजेस टाकायचे आणि कोणकोणते कॉलेजेस टाकायचे. सो ही पूर्ण जी स्ट्रॅटेजी असती हे सर्व तुम्हाला कॅल्क्युलेशन ते करता आलं पाहिजे. ठीक आहे. कारण जर आपण बघा गव्हर्मेंटचा फायदा असा की गव्हर्मेंट म्हणजे एक ऑब्व्हियसली नामांकित एक असतं, महाराष्ट्र शासनाचं कॉलेज असतं ते. ओके. सो त्याच्यामध्ये एक तर फीज कमी असते, येस, आणि एज्युकेशन पण चांगलं असतं. ठीक आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला तिथे प्रॉपर स्ट्रॅटजी पाहिजे आपल्याला गव्हर्मेंटसाठी. ओके, समजलं असेल. Then नंतर फीज, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय तर फीज. आता काही स्टुडंट काय करतात, विदाऊट फीज बघून तिथे कॉलेज टाकून देतात रँडमली काही पण, किंवा काय करतात त्यांचा एखादा मित्रमैत्रिणी असेल, येस, सो त्यांच्या फ्रेंडची लिस्ट कॉपी करतात, तू हे कॉलेजेस टाकले का, मी ते पण टाकणार. सो असं नसतं. ठीक आहे. कारण तुमच्या दोघांचे मार्क्स जरी सेम असले तरी तुमचा रँक हा वेगवेगळा असणार आहे, बरोबर. मग तुमच्या रँकनुसार तुम्हाला ती सीट मिळणार आहे, तुमच्या मार्क्सनुसार नाही. ठीक आहे. सो that's why काय की आपल्याला तिथे जी फीज आहे त्याच्या हिशोबाने सुद्धा टाकावं लागणार आहे. जर बघा आता SMBTचं आपण एक्झाम्पल घेऊया, त्याची वार्षिक फीज आहे 3,10,000 रुपये, ठीक आहे, पर इयर. ओके. सो ही जास्त फीज आहे. ओके. पण बाकीचे गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत त्यांची 1 लाखाच्या आत फीज आहे. येस. पण अजून असे टॉपचे कॉलेजेस आहेत त्याचीसुद्धा 1 लाखपर्यंत फीज आहे. येस, प्रायव्हेट असूनही 1 लाखपर्यंत फीज आहे. तर मग आता तुम्ही काय करणार? आता सपोज तुम्हाला वाटलं की हां हे टॉपचं कॉलेज आहे, आपण हे पहिले टाकून देऊया, ठीक आहे. पण मग जेव्हा तुमचं तिथे अलॉटमेंट होईल मग तुम्हाला समजेल की याची फीस तर खूप जास्त आहे आणि आपण तेवढी अरेंज करू शकत नाही एका टाईममध्ये. सो तिथे तुम्हाला तिथे पश्चाताप होण्याची एक प्रॉबेबली होऊ शकतो. ठीक आहे, कारण तुम्हाला ते टायमावर तुम्ही तिथे फीज अरेंज करू शकत नाही काही काही. ओके, सो that's why तुम्हाला फीज माहीत असणंसुद्धा गरजेचं आहे, प्रत्येक कॉलेजची फीज. ओके, तर जर फीजचा जर तुम्ही व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर आहे, प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल फीज प्रायव्हेट कॉलेजची मागच्या वर्षीचे जितके कॉलेज होते त्याचे तिथे सांगितलेले आहे दरवर्षाचे, तुम्ही ते बघू शकता व्हिडिओ. ओके, ते आता हे झाले सर्व मुद्दे. येस, सो आता मेन म्हणजे काय की कोणत्या गोष्टी करायला नाही पाहिजे प्रेफरन्स लिस्ट बनवताना, आणि ती गोष्ट म्हणजे फर्स्ट आपला स्कोरला बघायचं नाही, लिटरली बघायचं नाही स्कोरला, कारण स्कोरनुसार आपली सीट अलॉटच होत नाही. आपली सीट अलॉट कशाने होते तर ती होते आपला ऑल इंडिया रँक, जो आपला ऑल इंडिया रँक आहे त्यांनीच आपली सीट अलॉट होणार आहे. आणि मग ऑल इंडिया रँक कशासाठी? ऑल इंडियासाठी, ठीक आहे, AIQसाठी. आणि नंतर महाराष्ट्रासाठी SML rank, आणि SML रँकमधून सुद्धा कॅटेगरी रँक इम्पॉर्टंट आहे. मग मार्क्स इम्पॉर्टंट राहिलेत का? नाही. कोणाकोणाला वाटत असेल माझे मार्क्स तर खूप कमी आहे, 280 मार्क्स आहे आणि मागच्या वेळेस तर एवढ्याला तर क्लोज पण झालं नव्हतं, ठीक आहे, मग आता माझा नंबर लागेल की नाही? सो हे चुकीचं आहे, कारण जर त्यांचा रँक बघितला तर त्यांचा रँक 5.25 लाखापर्यंत असणार आहे आणि मागच्या वर्षी त्या रँकला सीट मिळालं होतं लास्ट राऊंडला. मग त्यांचं हे चुकीचं झालं ना की त्यांनी मार्क्सनुसार त्यांनी विचार केला आणि त्याच्यात कॉलेजेस टाकले नाही, म्हणजे त्यांना BMS मिळत होतं पण त्यांना BMS हातातून त्यांनी स्वतः ते घालवलेलं आहे सीट. येस, समजलं? Then नंतर म्हणजे कट ऑफ. कट ऑफनुसार सुद्धा प्रेफरन्स लिस्ट नाही बनवायची आहे, कट ऑफनुसार नाही बनवायची, एकदमच नाही. का? कारण कट ऑफ हा प्रत्येक कॉलेजचा प्रत्येक वर्षी चेंज होत राहतो. मागच्या वेळेस जर सर्वात कमी कट ऑफ गेला होता राजर्षी शाहू महाराज, ओके, शाहू महाराजचा तिथे बुलढाण्याचा कट ऑफ हा सर्वात कमी होता, बरोबर, कितीतरी 5,44,000पर्यंत गेला होता कट ऑफ. येस, पण आता यावर्षी पण तोच कट ऑफ राहील का? नाही. आता यावर्षी ते कॉलेज आधीच्या राऊंडमध्ये इन्क्लूड होऊ शकतं कॅप राऊंड 2मध्येच, आणि त्याचा कट ऑफ हा जास्त म्हणजे वरती जाऊ शकतो, बरोबर. सो तुम्हाला असं वाटत असेल की आपण मागच्या वर्षी ज्या कॉलेजचा ज्या कट ऑफ होता त्यानुसार आपण लिस्ट बनवूया. सो नाही, हे तुमचं चुकीचं मत आहे, असं काहीही नसतं. कट ऑफनुसार प्रेफरन्स लिस्ट कधीही बनवायची नसते, ती तुमच्या हिशोबाने तुमच्या प्रेफरन्स लिस्टनुसार बनवायची असते की तुम्हाला कोणते कॉलेज पाहिजे आधी आणि कोणते नाही पाहिजे, त्याच्यानुसार तुम्हाला ती बनवायची आहे. समजलं? एवढे दोन मिस्टेक तुम्ही हे करायच्या नाही आहे मेनली. ओके, आणि महत्त्वाचं म्हणजे आता ज्यांना ज्यांना खूपच कमी मार्क्स आहेत, लिटरली 270, 280, 290 आपण म्हणू शकतो, ठीक आहे, 300च्या खाली मार्क्स आहेत बऱ्याच जणांना. येस, सो त्यांना एक बेसिक त्यांच्यासाठी एक हे आहे की तुम्ही ऑल कॉलेजेस जितके पण आहे BMSचे ऑल कॉलेजेस टाका.
लिटरली नंबर 1 पासून ते नंबर जितका नंबर असेल, आता तर 6 कॉलेजेस ॲड झाले आहेत अजून, ठीक आहे, तर ते येतील. सो तेवढे कॉलेजेस 130 कॉलेजेस मे बी तितके तुम्ही पूर्ण लिस्टमध्ये भरायचे आहे. एकही कॉलेज सोडायचं नाही आहे, कारण तुमचे मार्क्स हे रिस्की आहेत, बॉर्डरवर आहेत. सो तुम्हाला ऑल कॉलेजेस फिल करणे हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये देखील तुमचा सिक्वेन्स महत्त्वाचा आहे की तुमचा सिक्वेन्सनुसार तुम्हाला चांगलं कॉलेज मिळेल. आता जर तुम्हाला मार्क्स जरी कमी असले तरी तुम्हाला चांगलं कॉलेज मिळू शकतं. का? तुमचा सिक्वेन्स, तुमची प्रेफरन्स लिस्टचा जो सिक्वेन्स असतो तो मॅटर करतो. ठीक आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की प्रेफरन्स लिस्ट Choice Filling कशी बनवतात आणि कशाच्या आधारे बनवतात, राईट. सो तसं तुम्ही त्याच्यावर करा वर्क. प्रेफरन्स लिस्ट बनवताना 100% तुम्ही त्याच्यावर फोकस करा. म्हटलं असं तुमच्या जवळच्या कॉलेजला व्हिजिट देऊन या, फी स्ट्रक्चर विचारा, या सर्व गोष्टी, तिथलचं कॉलेजचा परिसर कसा आहे, पेशंट फ्लो किती आहे, हे सर्व तुम्ही बघा. ठीक आहे. तुमचे काउन्सिलर असतील लावलेले त्यांना विचारा की कॉलेज कसे आहेत. ठीक आहे. जर काही हेल्प लागली चॉईस फिलिंगला तर वाटलंच तर मला तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सॲपवर. Choice Filling मी तुम्हाला करून देईन. या सर्व अटीनुसार तुम्हाला मी परफेक्ट Choice Filling ही करून देणार आहे. ठीक आहे. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.